मोबाईल मागे घ्या. मागून मागून थोडं साईडने साईडने. थोडं असं डोक्यावर.
तुला काय वाटलं की मुंजे मुलाची आजी, मुंजे मुलाची आजी. मग हे सरप्राईज आहे खरं. धन्य धन्य ती माता मावशी.
समिधामितद्रौ ओवाळा श्री एवैनन्त श्रियामा ददाते दन्ततमुच वषड्कृत्यं दन्तत्तै सन्धीयते भजय त्वमेव सर्वज्योतिषीम् आर्तिक्यं प्रतिगृह्यताम्.
हा, समोर बघा एकदा, छान स्माईल. समोर, सर्व समोर. थोडं वाक. हां, कॅमेराला. इकडे बघा सर्वे. सर्वांनी इकडे बघा कॅमेऱ्याकडे. थोडं मागे मागे, थोडंसं मागे मागे. हा, समोर स्माईल. ओके. थोडं मागे. सर्व समोर बघा एकदा आता. हां.
एक मिनिट, परत एकदा.
हे पाणी डोळ्याला लावून या दोघांनी. आता पाय पुसा त्यांचे. मातृभ्यो नमः. पादं प्रक्षाल्य, पादौ प्रक्षाल्य पुसा. तुम्ही या बोटाने स्वस्तिक काढा पायावर, तिकडच्या आणि इकडच्या, उजव्या आणि डाव्या, अगोदर उजव्या. अयने ते परायणे दुर्वारोहन्ते पुष्पणे रथा मंत्र सर्वात मोठं बोट. अयने ते परायणे दुर्वारोहन्ते पुष्पणे रथाश पुण्यरेकाने समुद्रस्य पुरः इमे. पादौ प्रक्षाल्य चंदनं दद्यात. मातृभ्यो नमः. अर्धा अर्धा साधं पाणी मागवा, गरम पाणी मागवा.
आजच्या कार्यक्रमाची सुरुवात गणित आणि विज्ञान अत्यंत आवडीचे विषय, उत्तम मार्काने पास झाली. त्यानंतर उच्च शिक्षण BA Ujjain येथे विक्रम विश्वविद्यालय येथून केलं. परीक्षेसाठी उज्जैनला कुसुम मावशींकडे आणि शरद काकांकडे राहून पदवी पूर्ण केली. अगदी परीक्षेच्या 2-3 दिवस आधी येऊन उज्जैनला येऊन पुस्तकं विकत घेऊन रात्र रात्र जागून अभ्यास करून अशी तिने परीक्षा दिलेली आहे. तर या संदर्भामध्ये रेणू तिच्या भावना व्यक्त करतील. शरद काका बोलतील का? विचारून पहा. अक्का मावशी पंडित, नलू मावशी वाखारकर यांच्या पाठिंब्याने तिने STCचा कोर्स सुद्धा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर रावेर येथे सरदार जीजी हायस्कूलमध्ये शिक्षिका म्हणून तिने करिअर सुरू केले. सरदार जीजी हायस्कूलचे अनेक विद्यार्थी आजही आईच्या संपर्कामध्ये आहेत. त्यांचे प्रतिनिधी म्हणून बालाजीवाले उर्फ जोशी मॅडम आलेले आहेत, त्या आपल्या भावना व्यक्त करतील.
धडधड नाही ना वाढली? सर्वांना नमस्कार. विजय दादा, आपण म्युझिक थेरपी पण करता का? हां. खरं म्हणजे त्यांनी आता जे गाणं म्हटलं अतिशय सुंदर, ते कुठल्या रागातलं होतं ते मला काही माहिती नाही, मला रागदारीचं एवढं ज्ञान नाही, परंतु माझ्या दृष्टीने या कार्यक्रमाची ही भैरवी होती आणि त्यामुळे त्याच्यानंतर खरं तर काही बोलायला नको, परंतु काही ऑकेजन्स असे असतात की त्यावेळेला तुमचं मन म्हणत असतं की तू बोललंच पाहिजेस. तसा हा मला वाटतं एक ऑकेजन आहे. मी काही अभय काकांसारखा किंवा मिनलसारखा शब्दप्रभू नाही. एक जण आपलं मुक्या झालेल्या गोष्टींवर सुद्धा घडाघडा बोलून धडाधडा कार्यक्रम करताय आणि दुसरी सुचला विषय, घे कॅमेरा, कर व्हिडिओ, कर अपलोड यूट्यूबवर.
बाय the way, तिचं minal adwait नावाचं यूट्यूब चॅनल आहे. आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 ते सबस्क्राईब करा. मग आपल्यासारख्याने अशा वेळेला काय करावं, आपण आपल्या अवकातीत राहावं. त्यामुळे मी आपले 8-10 कागद घेतले, भाषण लिहून टाकलं आणि तेच आता आपल्याला वाचून दाखवणार आहे. खरं म्हणजे काय आहे की या कार्यक्रमासाठी घरचा माणूस म्हटल्यानंतर काहीतरी बोलणं हा माझा नाईलाज, आणि हा कार्यक्रम संपल्याशिवाय जेवणाचे ताटं लावले जाणार नाहीयेत, त्यामुळे मला ऐकणं हा तुमचा नाईलाज आहे. त्यामुळे असा हा आपला नाईलाजाचा सौदा आहे, तर आपण नाईलाजानेच तो साजरा करूया. आजच्या कार्यक्रमाच्या उत्सव मूर्ती म्हणजे माझ्या एकुलत्या एक सासूबाई आणि मी त्यांचा एकुलता एक जावई. खरं म्हणजे आपल्याला मनातून किती वाटत असतं नाही का, आपल्याला 2-4 सासवा असाव्यात, परंतु मला मात्र आपल्या माझ्या नशिबात एकुलत्या एक सासूबाई आहेत. अर्थात त्या 2-4 जणींपेक्षा नक्कीच भारी आहेत. बडोद्याला सासूमा या रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेल्यापासून आम्ही त्यांना सासूमा म्हणायला लागलो. त्या सासूमामध्ये या सासूमाला जेवायला घेऊन गेल्यानंतर मला 4 धाम यात्रा केल्याचं पुण्य लाभलं. त्याचं मागुंद करण्यासाठी मला वाटतं आता एखादं दुसरं हॉटेल शोधावं लागेल. सासूमांचा मला मोठा एक भावलेला जो गुण आहे तो म्हणजे चिरतरुण वृत्ती. आयुष्य अगदी भरभरून जगण्याचा त्यांचा स्वभाव आहे. ज्या वयात रामनाम घ्यायचं किंवा धार्मिक सिरियल पाहायच्या त्या वयामध्ये आमच्या सासूमा CID, crime patrol, Saavdhan India या सिरियल्स किंवा मग सस्पेन्स अथवा हॉरर मूवीज अतिशय आवडीने पाहत असतात. अर्थात जगण्यातल्या अनेक लहान मोठ्या गोष्टींचा आनंद त्या मनापासून घेत असतात. जीवनाच्या अनेक क्षेत्रांबद्दल त्यांना खूप उत्सुकता आहे. आपण म्हणतो ना, एक चाइल्ड लाईक क्युरिओसिटी, तशी त्यांच्यामध्ये आपल्याला भरपूर पाहायला मिळते. परसातल्या बागेतले झाडं, फुलं, फळं ते आपल्याला अगदी मनापासून दाखवत असतात. वेळ प्रसंगी फुलं तोडण्यावरून भल्या पहाटे 2-2 हात करायची देखील त्यांची तयारी असते. याचे जर जास्त तपशील कोणाला हवे असतील तर कृपया गोपाल आणि प्रणोतीला विचारावेत.
एखादी नवीन रेसिपी, विणकाम म्हणजे लोकरीचं विणकाम किंवा शिलाईची नवीन फॅशन, जगात चालू असलेल्या नवीन नवीन घडामोडी याच्याबद्दलचं त्यांचं ज्ञान अगदी अद्ययावत असतं. सुना मुलींपासून तर नातवंडांपर्यंत सगळ्यांसोबत त्यांची बोलण्यात आणि वागण्यात एकदम जोरदार चढाओढ चाललेली असते. माझ्यावर तर या बाबतीत त्यांचं विशेष प्रेम आहे. 20 वर्षापूर्वी पोळ्या खाण्याची पैज लावली होती. सासूमा, ती पैज जिंकलोय, पण 20 वर्षात मला त्याच्याबद्दल काही मिळालेलं नाही हा. मात्र ही जी जीवनाबद्दलची आसक्ती आहे, चढाओढीने जगण्याची जी वृत्ती आहे, त्याच्यामुळेच वेळोवेळी आलेली आजारपणं असतील, संकट असतील, जीवनातले चढउतार असतील, या सगळ्यांना त्या पुरून उरलेल्या आहेत. नातवांशी टीव्हीच्या रिमोटवरून जे काय भांडण चालतं ना, ते तर अरब इस्रायल वॉरपेक्षा पण जुनं आहे आणि गिनीज बुकमध्ये नोंदवून ठेवण्याच्या अगदी योग्यतेचं आहे. लग्न झाल्यानंतर सुरुवातीचे काही वर्ष मी त्यांना बिनधास्तपणे कोणाशी चुकीच्या वागण्याबद्दल भिडताना पाहिलेलं आहे. तिथे भिडस्तपणा अजिबात नाही हा. आणि ही जी परंपरा आहे ना स्वभावाची, ती त्यांच्या लेकीपासून तर नातीपर्यंत अखंड चालू आहे. त्यामुळे माझ्या नशिबामध्ये काय त्रिवेणी योग म्हणा किंवा त्रिधारा योग, धारा म्हणजे योग आहे, तो आता बघा तुम्ही. सासूबाई, माझी आई आणि आमची मनू, तिघांची वृषभ रास आहे. आणि या वृषभ राशीचे गुणावगुण जे आहेत ना, त्या सगळ्यांमध्ये ठासून भरलेले आहेत. त्यामुळे माझ्या आणि मिनलवर तिहेरी हल्ला म्हणजे शिंग रोखून वृषभेचे, म्हणजे शाब्दिक शिंग रोखून काय होत असेल आणि त्याच्यामध्ये आमची काय अवस्था होत असेल याची आपण सगळे कल्पना करू शकतो. सासूबाईंचा आणखीन एक महत्त्वाचा गुण म्हणजे प्रेमळपणा. तसं तर प्रेमळपणा हा समस्त महिला वर्गाचा आणि त्यातल्या त्यात मातृवर्गाचा जन्मजात गुण असतोच. पण आमच्या आईंना आजूबाजूच्या कोणाला काही त्रास झाला तर त्याचं इतकं वाईट वाटतं आणि त्याबाबत त्या बराच वेळ हळहळत असतात. त्यांच्या सगळ्या वागण्या बोलण्यात लोण्याची स्निग्धता आहे. आमच्या बऱ्याच बदल्यांच्या वेळेला त्या आमच्यासोबत असायच्या, त्यामुळे आम्हाला एक मोठा आधार असायचा. कुठेही फिरायला गेल्या की त्या आठवणीने सगळ्यांसाठी काही ना काही घेऊन येतात. माझ्यासाठी मात्र आणायला आठवणीने त्या विसरतात. सासूमा, तुमची पोरगी दिली हेच खूप आहे, तिला सांभाळताना नाकी नऊ येतंय, त्यामुळे तुमच्याकडनं दुसरं अजून काही नकोय हो.
त्यांचा आणखी एक गुण म्हणजे बियरच्या फेसासारखा फसफसणारा उत्साह. मी बियर पित नाही, म्हणजे फक्त बियर पित नाही. खूप खूप वर्षापूर्वी आम्ही SL वर्ल्डला गेलो होतो. आपल्याला SL वर्ल्डची जाहिरात आठवत असेल किंवा आपल्यापैकी बऱ्याच जणांनी कदाचित SL वर्ल्डची फेरी केलेली पण असेल, तर तिथे एक वंडर तरंग नावाची राईड असते. ती अगदी 180 अंशात अशी फिरवतात, खूप स्पीड असतो, हाईट पण खूप असते. पण आमची ही झाशीची राणी करा करा चालत त्या राईडमध्ये बसायला तयार होती. शेवटी त्या राईडवाल्यानेच सांगितलं की तुम्हाला अलाउड नाही, आणि त्यामुळे तिथून परत फिरावं लागलं ते युद्ध न करता. घरी परत जात असताना त्या इतक्या वेळ हळहळत होत्या की ती एक राईड राहूनच गेली. आता या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं तर त्यांना सांगायचंय की आता थोडंसं गो स्लो करा, नाहीतरी या वयात त्यांना अधिकाराने कोण सांगणार, शरद काका किंवा सुधा मावशी सांगू शकतात, नाही तर जावयाच्या अधिकारात मी, त्यामुळे मी सांगतो. तर आता सगळ्यांशी त्यांच्या वयाचं होऊन वागणाऱ्या अशा आमच्या या आई या निमित्ताने एवढंच म्हणतो, सासूमा तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. Thank you.
एक छोटीशी कविता सादर करतो आणि हा रंगलेला जो काही सहस्त्रचंद्र दर्शनाचा सोहळा आहे हा आपल्या आठवणीत कायम राहील याची नक्की तजवीज करतो. आई माझी, आई माझी, आईची कूस मायेची ऊस लावी आस माझ्या जीवाला. आईचे बोल मधाहुनी गोड, तृषित कान तृप्त माझे. आईचे डोळे जसा अमृत वर्षाव, कासवीची पिले माझ्यासारखी. आईची सय दाटे हुरहुर, माजले काहूर मनामध्ये. सावलीचा कापूस आईचा हात, मायेचा पाऊस माझ्यावर. आईचे तर देवाला असूया, भिजू द्या ग सया ओले चिंब. आई माझी देवांची देवता, माझा भाग्य विधाता आई माझी. आईला शरण माझे तन मन, आई उणे शून्य.
कागद आणतात, मला मात्र मोबाईलचा आधार. आतापर्यंत इतक्या जणांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत आईबद्दल, पण बोलायचं म्हटलं की भावनांचा सैलाब काही केल्या ओठांबाहेर पडतच नाही.
भावना अशा भरभरून येतात, पण शब्द काही ओठाबाहेर येत नाही. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तुम्ही आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. आम्हाला म्हणजे मला, अद्वैतला, गोपालला, प्रणोतीला आणि विशेषतः आईला, या सगळ्याबद्दल खूप छान वाटतंय. तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. कशी वाटली आमची पंजाब मेल? आहे की नाही धडाडीची, है ना? तिला आम्ही गमतीमध्ये झाशीची राणी असं म्हणतो, कारण ती कधीच कशालाच घाबरत नाही. आता अद्वैतने सांगितलं तो SL वर्ल्डचा किस्सा. रात्री बेरात्री प्रवास करणं, कुठेही अचानक जाऊन धडकणं हे तिच्या स्वभावात आहे. आणि समोरच्याला आश्चर्य वाटतं की रात्रीच्या वेळेला ही कशी आली, तर आमची झाशीची राणी ही तयार असते. सगळ्या कार्यक्रमांमध्ये म्हणजे नातेवाईकांमध्ये जे आजूबाजूचे लोक असतात त्या सगळ्यांच्या कार्यक्रमांमध्ये तिची उपस्थिती असते. तिने दादांकडचे नातेवाईक, तिच्या माहेरचे नातेवाईक, गोपाळाच्या सासरचे म्हणजे प्रणोतीच्या माहेरचे नातेवाईक, या सगळ्यांना आणि माझ्या सासरचे नातेवाईक या सगळ्यांना तिच्या मायेच्या धाग्यांनी अगदी घट्ट बांधून ठेवलंय. तिच्या आयुष्यावर जर चित्रपट काढायचा ना, तर तो चित्रपट अतिशय नाट्यमय घडामोडींनी असा भरलेला असेल आणि तिच्या चित्रपटाची हिरोईन ती स्वतःच असेल. तर तिचा असा हा सगळा जो प्रवास आहे ना, हा सगळ्यांच्यासाठी, आमच्या सगळ्यांसाठी खूप प्रेरणादायी आहे. दादा असं म्हणायचे, आत्मा आणि ईश्वर याचा सुरेख संगम म्हणजे आई. तर अशी मूर्तिमंत वात्सल्याचं रूप ही माझी आई आहे. असं म्हणतात बायकांचं वय विचारू नये, बायकांचं विचारू नये, पण आमच्या घरातला सगळ्यात यंगेस्ट मेंबर माझी आई. कारण अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ या उक्तीवर तिचं मनापासून प्रेम आहे आणि ती जगणं अगदी खरंच तिला समजलेलं आहे आणि ती मनापासून जगते. जर कधीतरी माझ्या मुलांनी तिला गमतीने म्हातारी असं म्हटलं तर ती म्हणते, तू म्हातारी, तुझी आई म्हातारी, <laughs> म्हणजे थोडक्यात मी. तर असं आहे सगळं. तर अशी माझी प्रेमाने, उत्साहाने, ऊर्जेने फसफसणारी, आनंदाने, मायेने अशी ओतप्रोत भरलेल्या, जगण्यावर प्रेम करणाऱ्या कलाकार, हरहुन्नरी माझ्या आईला उदंड निरामय आयुष्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई, I love you, you are the best. आणि सगळ्यात एक छोटीशी कविता, हं, कारण आईबद्दल सांगताना बऱ्याच वेळेला शब्दच कमी पडतात.
आत्तापर्यंत खूप जणांनी आईवर कविता केल्या. म्हटलं आपणही लिहूया, पण सुरुवात कुठून करावी हेच कळेनासं झालं. गर्भापासून करायची तर कशाला मुळापर्यंत जा. खूप विचार केला. शेवटी वही बंद केली. डोळे मिटले, ती समोर दिसली. नेहमीप्रमाणे स्निग्ध हसली. डोक्यावरून हात फिरवत डोळ्याचे, कपाळाचे, गालाचे मुके घेत थेट हृदयात बसली. कंठ रुद्ध झाला. डोळ्यातून गालावर ओघळली. म्हटलं आता घ्यावं लिहून, पण जाऊ देना. हे क्षण कशाला कागदात बांधून ठेवा, त्यापेक्षा हा स्पर्श, ही जाणीव, ही भावनाच खूप मोलाची आहे. मला कोणाला सांगण्याची गरज नाही ती माझी आई आहे, कारण माझ्या अणुरेणूत, प्रत्येक श्वासात तिचा आशीर्वाद आहे. तिचं ऋण अनमोल आहे, कारण ती माझी आई आहे. आई, I love you.